हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तांदळाच्या पिठाच्या भाकरी करणार आहोत उकड न घेता. चला तर आपण भाकरी करायला सुरुवात करू. हे नुसतं तांदळाचं पीठ आहे.
व्यवस्थित विचार कर आणि परत.
हे बघा, हे आपल्याला किती भाकरी करायच्यात त्याप्रमाणे हे पीठ कालवून घेते मी. हे साधारण 4-5 भाकरी होतील ह्याच्या. हे बघा, हे पीठ मी मळून घेतले. चांगलं मळून घेतलं मग भाकरी फाटत नाही. आपण हे उकड वगैरे न घेता थंड पाण्यात पीठ भिजवले. हलक्या हलक्या हाताने अशी थापायची भाकरी, नाहीतर जोरजोरात थापली की मध्येच आपलीच बोटं त्या भाकरीमध्ये, त्याच्यामुळे मोडते भाकरी. हलक्या हाताने थापायची. हे बघा, आता ही भाकरी मी तव्यात टाकते. तवा तापलाय आपला. हे बघा, आपल्या ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीला जसं आपण पीठ लावतो तसंच ह्याला पण पीठ लावायचं, पाणी लावायचं.
हे बघा, ही भाकरी भाजली का बघायची एका बाजूने. आपण जितक्या हलक्या हाताने भाकरी थापू तितकी ती छान पातळ चांगली करता येते. हे बघा, अगदी पेपरसारखी म्हटलं तरी भाकरी करू शकतो आपण बिना उकडीची. हे बघा, मी उचलून दाखवते. हे बघा, ही भाकरी भाजून झाली आपली. पाणी लावणं जरुरी आहे, कारण पाणी लावावंच लागतं भाकरीला. नाही तर मग ते कोरडं पीठ तव्यावर जळतं आणि भाकरी बिघडते. हे बघा, ह्या आपल्या भाकरी झाल्या, ही शेवटची भाकरी. हे बघा, भाकरी झाल्या आपल्या. कशा वाटल्या कमेंट करून सांगा. छान पेपरसारख्या भाकरी झाल्यात बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.